घंटागाडी येते तेव्हा ते लोकं नसतात. मग ते लोकं रात्री घरी आले की तो कचरा हायवेवरच टाकतात किंवा उघड्या जागेवर टाकतात.
बरोबर.
त्यामुळे आरोग्याच्या खूप समस्या उद्भवतात.
उद्भवतात.
बरेच प्रकारचे आजार होतात.
मग ह्याला काही उपाययोजना करता येईल का आपल्याला?
उपाययोजना करता येऊ शकते.
हं.
जसं पुण्यात आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी बकेट व्यवस्था त्यांनी केलेल्या आहेत.
येस. बरोबर.
तर आपण आपल्या शिरूर शहरामध्ये तशा बकेट प्रत्येक ठिकाणी ठेवू शकतो आणि मुख्य ठिकाणी टाकू.
हं, हं, हं. म्हणजे मुख्य ठिकाणी ज्या ठिकाणी लोकं कचरा आणून टाकू शकतात, अशा ठिकाणी त्या बकेट ठेवून देखील व्यवस्था करता येऊ शकते.
हो. तर प्रभागात एक वाचनालय आहे. तसं मला वाटतं की आपल्या शिरूर शहरातल्या प्रत्येक बऱ्याच ठिकाणी प्रभागामध्ये एक-एक वाचनालय असावं.
प्रभागामध्ये तरी एक-एक वाचनालय.
SOS सारखी आपल्या शिरूर शहरामध्ये मला वाटतं की तशी हेल्पलाईन असावी की ज्यामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असली की आपण ती हेल्पलाईनवर कॉल करून आपल्याला तात्काळ आपल्याला मदत मिळावी.
हं. नमस्कार मित्रांनो. सध्या शिरूरमध्ये शिरूर नगरपरिषद 2025च्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये उभे राहिलेले उमेदवार जे आहेत, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार जे आहेत ते आपल्या सोबत आहेत. पूजाताई पुष्करराज पोटावळे आणि त्यांचे मिस्टर पुष्करराज पोटावळे आपल्या सोबत आहेत. तर सर्वप्रथम आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर काय सांगाल सर, जी काही राजकीय किंवा सामाजिक पार्श्वभूमी आपल्या घराची राहिली त्याविषयी थोडंसं माहिती सांगा.
आमच्या घराची राजकीय पार्श्वभूमी होती पहिले.
हं.
म्हणजे आमचे वडील 17 वर्ष नगरसेवक होते आपल्या शिरूर नगर परिषदेचे.
बरं. हं.
त्यानंतर मध्ये बराच काळ आम्ही याच्यातनं प्रवाहातनं बाहेर होतो.
बरं.
पण मग आता समाजकार्य करत होतो आम्ही.
हं.
म्हणजे बरेच की स्टँडवरती पानपोई, त्यानंतर तरडोबाच्या वाडीला आपलं भैरवनाथ मंदिरामध्ये दीपमाळ वगैरेचं आम्ही कामं केली आहेत.
हां. वाह! क्या बात!
पण <clears throat> ज्यावेळेस बऱ्याच समस्या आपण नगरपालिकेत किंवा यामध्ये मांडतो, त्यावेळी काय होतं की काम जे आहेत ते पुढं जात नाहीत.
हं. हं.
मग ते कुठंतरी अडतात किंवा रेंगाळतात. तर मग ती कामं पूर्ण व्हावीत म्हणून एक पदाची गरज आहे. तर त्यासाठीच आम्ही
बरोबर. म्हणजे कुठल्याही कामाचा पाठपुरावा केल्याशिवाय ते काम तडीस जात नाही. बरोबर.
पूर्ण होत.
हरकत नाही. तर काय सांगाल आता ही सामाजिक राजकीय पार्श्वभूमी तर तुम्ही सांगितलीत. आपल्या घराण्याला एक राजकीय वारसा देखील लाभलेला आहे. तर कोणकोणत्या प्रमुख समस्या ज्या आहेत त्या आपल्या प्रभागामध्ये सध्या आपल्याला जाणवतात?
पाण्याची समस्या आहे की पाणी कमी दाबाने येतं.
हं. हं.
तर त्यामुळं काय होतं की ज्या ओव्हरहेड टँक्स वगैरे आहेत तर तिथं पाणी पोहोचत नाही किंवा कमी दाबाने पोहोचतं, त्यामुळं पाणी पुरत नाही लोकांना.
हं, हं. हं, हं. बरोबर.
अजून एक समस्या आहे ती कचऱ्याची. बऱ्याच वेळेस काय होतं, लोकं कंपनीत असतात किंवा कुठे व्यवसायानिमित्त सकाळी लवकर घरातून बाहेर पडतात.
हं.
तेव्हा जेव्हा घंटागाडी येते तेव्हा ते लोकं नसतात. मग ते लोकं रात्री घरी आले की तो कचरा हायवेवरच टाकतात किंवा उघड्या जागेवर टाकतात.
बरोबर.
त्यामुळे आरोग्याच्या खूप समस्या उद्भवतात.
उद्भवतात.
बरेच प्रकारचे आजार होतात.
मग ह्याला काही उपाययोजना करता येईल का आपल्याला?
उपाययोजना करता येऊ शकते.
हं.
जसं पुण्यात आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी बकेट व्यवस्था त्यांनी केलेल्या आहेत.
येस. बरोबर.
तर आपण आपल्या शिरूर शहरामध्ये तशा बकेट प्रत्येक ठिकाणी ठेवू शकतो आणि मुख्य ठिकाणी टाकू.
हं, हं, हं. म्हणजे मुख्य ठिकाणी ज्या ठिकाणी लोकं कचरा आणून टाकू शकतात, अशा ठिकाणी त्या बकेट ठेवून देखील व्यवस्था करता येऊ शकते.
हो.
खूप छान असं संकल्पना आहे.
करता येऊ शकते.
तर अजून कोणकोणत्या प्रामुख्याने समस्या आपल्या प्रभागामध्ये आपल्याला जाणवतात आहे?
गार्डनजवळ मेन समस्या म्हणजे जी आहे ती चेन स्नॅचिंग आहे.
ओके.
की काय होतं की बराच वेळा महिला सकाळी फिरण्यासाठी वगैरे किंवा काही इतर कामानिमित्त बाहेर निघतात.
हं, हं.
आपला गार्डन परिसर किंवा सेंट्रल शाळेजवळ टू व्हीलरवर वगैरे येऊन ते सोनसाखळ्या किंवा जे चेन वगैरे असतील गळ्यातले ते खेचून घेतात.
हं. बरोबर, बरोबर. तिथून 1-2 गाडी चोरण्याचं प्रमाण देखील त्या ठिकाणी आहे. ते पोटे म्हणून ज्यांचं दुकान आहे, तिथून देखील एक गाडी पहिल्यांदा चोरीला गेलेली होती.
हो, चोरीला गेलेली.
येस.
मध्यंतरी आत्ता एक आठवड्यापूर्वी इथे आपल्या सैनिक सोसायटीमध्ये पण एक स्विफ्ट गाडी चोरण्याचा प्रयत्न केला होता.
Yes, yes.
पण सायरन वाजल्यामुळं तेच चोर पळाले तिथून.
हं, हं, हं.
नाहीतर ते पण एक नुकसान झालं असतं.
मग यावरती आता काय कशी उपाययोजना आपल्याला करता येईल?
मग याच्यावर आपल्याला बघता येईल की म्हणजे आपले जे पोलीस निरीक्षक साहेब आहेत यांच्याशी बोलून चर्चा करून की गस्ती वाढवणे किंवा CCTV कॅमेरे वगैरे असं काय आपल्याला करता येईल हे चर्चा करून लवकरात लवकर बघू की म्हणजे शिरूर पूर्ण जे आपलं शहर आहे हे अंडर सर्व्हिलियन्स येईल.
हं, हं, हं. हं. सीसीटीव्हीचा एक पर्याय आहे. हं.
त्या प्रभागात एक वाचनालय आहे. तसं मला वाटतं की आपल्या शिरूर शहरातल्या प्रत्येक बऱ्याच ठिकाणी प्रभागामध्ये एक एक वाचनालय असावं.
प्रभागामध्ये तरी एक-एक पाहिजे. हं.
लहान मुलांसाठी प्ले एरिया असावा. SOS सारखी आपल्या शिरूर शहरामध्ये मला वाटतं की तशी हेल्पलाईन असावी की ज्यामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असली की आपण ती हेल्पलाईनवर कॉल करून आपल्याला तात्काळ आपल्याला मदत मिळावी.
हं. बरोबर. म्हणजे सर्व विभागांना जोडणारी एक यंत्रणा हवी असं वाटतंय.
त्याच्या सर्व विभागांना जोडा. हो.
अगदी फायर ब्रिगेड असो, पोलीस असो, हॉस्पिटल असो, या सगळ्यांची तात्काळ आपल्याला
हॉस्पिटल असो. हो.
तात्काळ सेवा
सेवा
सेवा मिळावी यासाठी एक हेल्पलाईन नंबर हवा असं वाटतंय.
याचे असे आम्ही प्रयत्न करू.
वाह! क्या बात है!
या सर्व विभागांना म्हणजे सगळे प्रभाग जोडले गेले पाहिजे शिरूर शहरासाठी.
Yes, yes, yes.
गेल्या 3-3.5 वर्षापासून प्रशासकीय सगळं हे चालू आहे आपल्या नगर प्रशासक आहेत.
हां. प्रशासक आहेत आपल्या इथं. हं.
बरीच उपाययोजना झालेल्या आहेत, पण त्यामध्ये काही त्रुटी झाल्या.
हं.
जसं की आपण आता बघितलं हुडको कॉलनीला जाताना म्हणजे जिजामाता गार्डन समोरून स्पीड ब्रेकर बसवण्यात आलेले आहेत, कारण की वरनं भरधाव गाड्या यायच्या आणि बऱ्याच वेळा ॲक्सिडेंट होता होता वाचलेले आहेत गार्डनजवळ.
हं. हं. हो.
पण झालं असं आहे की हे जे स्पीड ब्रेकर्स आहेत हे अल्टरनेट पद्धतीने लावण्यात आलेले आहेत.
हं, हं, हं.
त्यामुळं काय होतंय, हे स्पीड ब्रेकर वाचवण्यासाठी लोक रॉंग साईडने जात आहेत.
बरोबर.
तर आपल्याला याच्यावर पण म्हणजे लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर म्हणजे व्यवस्थितरित्या ती म्हणजे जे स्पीड ब्रेकर लावलेले आहेत ते व्यवस्थित लावण्यात यावे हे करायला लागेल.
लक्ष देणं गरजेचं आहे. हं, हं. असं वाटतंय. बरं, आता आपल्या प्रभागातील जे मतदार आहेत, शेवटी मतदार हा राजा असतो आणि तो ठरवतो की कोणाला निवडून द्यायचं, कोणाला निवडून द्यायचं नाही ते. त्या मतदारांना आपण काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना एवढंच आवाहन करतो की आमच्या वडिलांना पण तुम्ही साथ दिली होती, तसेच <clears throat> आता जे नवे चेहरे आलेत यांनाही एकदा साथ द्या.
हं. हं.
जुन्यांनी कामं केलेली आहेत पण कुठंतरी त्रुटी
हं. राहिलेलं आहे.
असतील किंवा नसतील, पण तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचा, तुमच्या काय समस्या आहेत त्या आम्हाला सांगा, त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
हं. क्या बात है! तर आज आपण प्रभाग क्रमांक 7 ब मधील उमेदवारांशी चर्चा केलेली आहे. निश्चितपणे प्रचार देखील जोरात सुरू आहे आणि येत्या काळामध्ये आपल्याला समजेल देखील की या प्रभागातून जनतेने कुणाला कौल दिलेला आहे तो. तरी देखील तुम्हाला याविषयी काय वाटतंय आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील मुलाखती किंवा पुढील एकंदरीत निवडणुकीची वाटचाल कशी राहणार आहे ते जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. भेटूयात नवीन विषयासह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.